श्री बेल्हेश्वर विद्यामंदीर बेल्हे येथे आंतरशालेय क्रीडा महोत्सव 2019 मोठ्या आनंदात पार पडला. या महोत्सवाला शुक्रवार दिनांक 11 जानेवारी पासून सुरुवात होऊन 13 जानेवारीला समाप्त झाला. यावेळी कबड्डी, खो खो, गोळाफेक, भालाफेक, थाळीफेक, संगीत खुर्ची, लिंबू चमचा, रस्सीखेच अशा विविध मैदानी खेळाने तर काही फनी गेम्स अशा विविध स्पर्धांमुळे शाळेतील वातावरण गजबजून गेले होते. तर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद काही वेगळाच होता. या स्पर्धेचे आयोजन मुख्याध्यापक पाटोळे सर व सर्व शिक्षक शिक्षिका यांनी केले. या बातमीचा आढावा घेतला आहे I one न्यूजचे प्रतिनिधी गणेश चोरे यांनी.
क्रीडा शिक्षक श्री मोरे सर आपणास विनंती. अतिशय सुंदर अशी स्पर्धा पार पडली होती. दहावी
आता आपण उपस्थित आहोत बेल्हेश्वर विद्यालयाच्या मैदानामध्ये की आता या ठिकाणी कबड्डीचा सामना झालाय आणि या सामन्यामध्ये विजयी झालेला संघ आपल्या समवेत आहे. बाळा, तुझं नाव काय?
पिंगट अजिंक्य नागेश.
कुठले कुठले सामने खेळले तुम्ही आता?
आम्ही आतापर्यंत कबड्डी, खो खो. कबड्डी एक हा सामना फक्त विद्यार्थ्यांसाठी असतो, खो खो हा सामना विद्यार्थिनींसाठी असतो व फनी गेम सर्व असतात आमच्या शाळेत. एवढे सामने खेळलो आणि आमच्या शाळेत कोणत्याही प्रकारचे भांडणं बिंडणं होत नाही.
पुढील स्पर्धेसाठी उशीर होतोय. मी संयोजकांना विनंती करतो, कारण अजूनही बऱ्याचशा स्पर्धा.
मुलांना लागलं पट्टी बिट्टी मारायला सगळं असतं आमच्या शाळेत.
कोणता संघ जिंकला आता कबड्डीचा?
आमच्या शाळेत दहावी बचा आमचा संघ जिंकलेला आहे.
दहावी बस तुम्ही जिंकले कबड्डीला. कसं वाटतं मैदानात खेळून?
खूप आनंद झाला, खूप आनंद झाला कबड्डी खेळून.
अरे मला एक सांगा, आतापर्यंत आपण मोबाईल मध्ये गेम खेळतो, पण मोबाईलच्या गेम पेक्षा मैदानातला खेळ कसा वाटतो?
खूप छान,
एकदम छान वाटतो. अशी स्पर्धा शाळांनी कायम घेतल्या पाहिजे आणि या स्पर्धेमधून तुम्हाला कुठं तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जाण्याची संधी पण उपलब्ध होईल. त्याबद्दल शाळेचे आपण सर्वांनी आभार मानायचे आणि प्रत्येक वर्षी या स्पर्धा भरवल्या पाहिजे. म्हणजे तुम्हाला कसं वाटतं स्पर्धेमध्ये?
आनंद वाटतो, वर्षभराचा आनंद वाटतो आम्हाला शाळेत. श्री बेल्हेश्वर विद्यामंदिर की
वर्षभराचा आनंद आम्हाला या स्पर्धेच्या माध्यमातून लागतो असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे.
श्री बेल्हेश्वर विद्यामंदिर बेल्हे या ठिकाणी शाळा अंतर्गत चालू असलेला क्रीडा महोत्सव गेले 3 दिवस या विद्यालयामध्ये होत आहे आणि या क्रीडा महोत्सवाविषयी या विद्यालयाचे प्राचार्य BV Patole sir आपल्या सोबत आहेत. आपण सरांशी चर्चा करणार आहोत की सर, नमस्कार, आपलं I one news मध्ये स्वागत. मला सांगा की ही जी क्रीडा स्पर्धा तुम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे, याचं स्वरूप काय आणि ही स्पर्धा या ठिकाणी घ्यावी असं तुम्हाला का वाटलं?
हां सर, एक दरवर्षी आपल्याकडं शाला सिद्धीच्या अंतर्गत पथक पर्यवेक्षण होत असतं आणि ते आमच्या सर्व संस्थांच्या अंतर्गत असतं आणि हे साधारणपणे जानेवारी महिन्यात असतं. यावर्षी आपलं शाला सिद्धीचं पथक पर्यवेक्षण 9 जानेवारीला झालं आणि त्यातच एक मुद्दा आहे की कला क्रीडा महोत्सव हा दरवर्षी आपण घेत असतो. गेली 2 वर्षे या ठिकाणी बंद होता आणि म्हणून या वर्षी आपण शाला सिद्धीच्या अनुषंगानं हा प्रकल्प, ह्या क्रीडा स्पर्धा आपण या ठिकाणी भरवलेली आहे. या क्रीडा स्पर्धा आपण 5वी ते 12वी या विद्यार्थ्यांना घेऊन आपण त्यामध्ये वैयक्तिक आणि सांघिक अशा दोन्ही प्रकारच्या क्रीडा स्पर्धा या ठिकाणी भरवलेल्या आहेत.
काय काय स्वरूप आहे या क्रीडा स्पर्धामध्ये? कुठले कुठले सामने खेळले गेले?
हा, या क्रीडा स्पर्धामध्ये सांघिकमध्ये कबड्डी आणि खो खो या दोन क्रीडा स्पर्धांचा त्यामध्ये समावेश आहे आणि वैयक्तिकमध्ये थाळीफेक, भालाफेक, गोळाफेक, उंच उडी आणि लांब उडी या क्रीडा प्रकाराचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर काही फनी गेम्स आहेत, उदाहरणार्थ गाळबाला सेतू दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी आयोजित केलेले आहे.
किती दिवसापूर्वी हे सामने चालू झाले आणि आज त्याचा कितवा दिवस आहे?
आज हा तिसरा दिवस आहे आणि हा तिसऱ्या दिवशी आपण सर्व ज्या फायनल स्पर्धा होणार आहे त्या सर्व फायनल स्पर्धा या ठिकाणी आता संपन्न होत आहेत. गेली 2 दिवस या स्पर्धा सुरू आहेत.
2 दिवसापासून या स्पर्धा सुरू आहे. मुलांच्या अंगी जे गुण असतात त्या गुणांना सुप्तवाव देण्यासाठी या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या आहेत असं सरांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि सर, आपण जर पाहायला गेलं आता तर मोबाईलचं युग आहे. मोबाईलच्या युगामध्ये मुलं आज मोबाईलमध्ये गेम खेळतात, तर मैदानी खेळ लोप पावत चाललेले आहेत आणि आपल्या रूपानं हे मुलांना खेळायला मिळतात. काय वाटतं तुम्हाला?
हा हा निश्चितच, कारण आजकाल विद्यार्थी ग्राउंडवर दिसणार नाहीत किंवा जे त्यांचं वाचन सुद्धा आज आपण पाहतो तर कमी झालेलं आहे. आणि मग या दृष्टीनं आपण जे काही ते मोबाईलवरतीच गेममध्ये असतात आणि मैदानावरती जाणं त्यांचं बहुतेक कमी झालं. आणि तो एक उद्देश समोर आहे की विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त त्याचा मैदानाचा वापर करून त्याने मैदानावरती ज्या मैदानी स्पर्धा आहेत यामध्ये जास्तीत जास्त सहभागी, कारण त्यांची तंदुरुस्ती जर आज पाहिली तर तोही उद्देश आपल्या समोर आहे. कारण त्यांचा व्यायामही कमी होत चाललेला आहे आणि जोपर्यंत व्यायाम नाही, कसरत नाही, तर त्याचाही परिणाम त्याच्या अध्ययनावरती होत असतो, अध्यापनावरती होत असतो. आणि म्हणून हाही उद्देश समोर ठेवून की तो विद्यार्थी जास्तीत जास्त तो त्याचे शरीर तो ह्याच्यासाठी तो मैदानावरती खेळावा, हाही उद्देश आपल्या समोर होता आणि त्या दृष्टीने या क्रीडा स्पर्धा आपण घेतल्या.
हे होते श्री बेल्हेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक पाटोळे सर. यांनी सांगितलं की मुलांच्या गुणांना वाव मिळावा आणि खऱ्या अर्थानं मुलं मोबाईलपासून वंचित होऊन मैदानामध्ये उतरले पाहिजेत, हाच उद्देश यांचा आहे. गणेश चोरे, I one news, Belleshwar Vidyamandir, Belhe.